पार्सल वाल्याने फोन केला अजून तर काय आला नाही पार्सल वाला. पार्सल वालाचा काय, एक मिनिट, आले आले. पार्सल आहे का?
नाही, तुमचं नाव काय? बकुळ सोनसळी.
हा.
हा, पार्सल आहे. मला नाही माहिती काय आहे.
हा, ते हेडफोन मागवले होते, या ना.
हे काय आहे? हे लाव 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 लाव. काय
नाही लावत आहे ना, उघडा राहतो कंटिन्यू, लावून घ्या.
काय कुत्र्या मांजरायचं एवढा केला ताण नाही लागलेली मी एखाद्याला बस.
ते काय झालं, मी फोन पे टाकत होते म्हणजे पैसे तर होतच नव्हते.
हम्म.
बघू तुमचं स्कॅनर होतं का, पैसे जाता का? ते तुम्हाला केले होते ना, जात नव्हतं, काहीतरी बँकचा इश्यू आहे.
हम्म, या.
हे बा असं दाखवतोय, जातच नाही.
जात नाही.
नाही, ते लाल बँकेचं काहीतरी प्रॉब्लेम वाटतं.
मग पार्सल रिटर्न घेऊन जाऊ.
नाही, बसा ना थोडा वेळ, ट्राय करते मी थोडा फोन स्विच ऑफ करून. तर तुम्हाला पाणी बिन देऊ का?
नाही नाही नाही.
रोज होतो, आता बघू होतो का.
नाही बस. मग आता काय करायचं मग आता?
अं, थोड्या तुम्ही बसा, होईलच.
हम्म. बरं, चालेल, ठीक आहे.
तर तुम्हाला पाणी बिणी आणू का?
हा. आईला काय पाहिजे, आईला आईला काय स्कॅनर ते काय दिसू राहिली गाड्या, काय कवळा वाटम आहे ना. हा. बाबा, बाबा, बाबा.
पाणी.
हा?
काय विचार करताय का?
नाही, मी विचार नाही काय, तेच विचार करीत होतो म्हणलं आता बाईचे पैसे आहे ना.
नाही, देते मी तुम्हाला पैसे, काय तुम्ही टेन्शन घेऊ नका.
मग तुम्ही आता कवर द्यायचं मला, काही बाकीचे पार्सल नाही का? तुमच्या संगत बसून राहायचे ना मग.
नाही, थोडं पाणी घ्या ना, बसा तुम्ही जरा वेळ.
पाण्याचं बरं, पाणी मला ताण नाही बाई, ताण नाही गेली इतक्या खूप ताण लागली होती म्हणते, ताण नाही कशी काय गेली काय माहिती.
तुम्हाला वरतून मी दहा वीस रुपये देऊन टाकला अजून.
म्हणजे?
म्हणजे होतोय फोन पे थोडा प्रॉब्लेम येतोय काहीतरी ना.
हा, ते ठीक आहे ना, आपण मग तुझ्या पैसे बसून बाई मला जमल का एवढं?
प्रॉब्लेम आहे थोडासा म्हणून.
असं असं हा का?
हा, याला परत पैसेच नाही फोन पण फोन पे मध्ये, पण याला समजत नाही ते. त्याला सांगितलं तर तो लगेच हे करेल, पार्सल घेऊन जाईल, माझं पार्सल हातातून जाईल. याला काहीतरी करावंच लागल, तेव्हाच तो थांबल. बघू, ट्राय करू. अं, तुम्ही जरा वेळ बसा.
हा, बस.
थोडेसे गप्पा बिप्पा मार, आपण थोडेसे गप्पा मारू तोपर्यंत होईलच ते फोन पे.
जरा वेळ नाही, बराच वेळ बसा आता काय झालं एवढं तुम्ही. हा चालेल, बोल बोल, तुमच्या पद्धतीने बोल, काय
तुम्ही
आता मुद्दाम
टेन्शन
मा-
त्यांच्या हातावर हात ठेवते, असा हात ठेवला ना त्यांनी.
चालले ना बाहेर.
कुठं चालला?
पाणी बाईच्या आहे ना अकाउंटमध्ये एक रुपया नाही आणि मला म्हणते थोड्या वेळ थांबा, थोड्या वेळ थांबा. हिच्या मनात काय आहे मला काही कळा ना.
ठेव ना.
हा काही समजा ना माझ्या डोक्यात काही येऊ ना.
ऐका ना, ते म्हणजे खरं सांग नाही, खरं सांगाय का, माझ्या फोन पेला पैसेच नाही.
झाले का पैसे तुमच्या?
हो, म्हणजे पैसे राहता माझे, मी दरवेळेस देते, पण आज माझे मिस्टर आहे थोडे लवकर गेले, त्यांनी मला काही पैसेच दिले नाही, त्याच्यामुळे ते फोन पेचं चालत नाही.
हं. हं का? तुमचे मिस्टर कुठे गेले?
माझे मिस्टर कंपनीत आहे.
कंपनीत?
हम्म.
म्हणजे आता दिवसभर येणारच नाही
नाही, दिवसभर नाही येणार. तर तुम्ही लागलं तर बसा, तोपर्यंत तुमची काहीतरी खातिरदारी करते, म्हणजे तुम्हाला चहा वगैरे देते.
कशी?
ऐका ना, हं, तुम्हाला बोलू का,
हा? वहिनी काय
तुमचं लग्न बिग्न झालं का?
रंगात आली वाटतं बरं का. म्हणजे मला जे पाहिजे ते हिच्यापासून मिळणार असं वाटायला लागली. कारण तिला हजार रुपये आता पार्सल तिच्याकडे नाही आहे आणि ती म्हणते मला नवऱ्याने दिले नाही, कंपनीत गेला, तुमची काही खात्री करते का? म्हणजे मग आता हळूहळू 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 डोक्यात उतरला हिचा काय विषय नाही. वहिनी
बोला ना.
याचे हजार रुपये पार्सलचे.
मग तेच तुम्हाला विचारते मी, तुमची खातिरदारी करते मी थोडी.
काय म्हणतो
हा बोला ना,
ऐका ना, पाणी ठेवा ना खाली तिकडे.
बोला ना.
पाणी ठेवा खाली वाटलं. लय खुश होईल वाटतं बरं का. नाही कुणी वाटतं तुमचंच आहे ते असं पाहून घ्या, चेक करून पाहा काय पाहिलं.
काय आज घेऊ का मी? चेक केलं मी. हा, माझ्याकडं पैसेच नाही.
जाऊ द्या ना, मी कुठं मागू राहिलो, मी भरून टाकेल ना पैसे तुमचे.
तुम्ही भरसाल का? माझा नवरा पण नाही घरी.
जाऊ दे, मी आहे ना, तुमचा नवरा काय मी काय हं?
हं. बोला ना तुम्ही आधी.
खरंच
हा ना, अहो, माझ्याकडे ना पैसेच नव्हते फोन पे,
पैसे पैसे काय करते, पैशाला काय कोंबड्या खायच्या का आपल्याला म्हणून
म्हणून ते फोन पे होतच नव्हतं.
येणार नाही ना तुम्ही असं.
नाही,
मला लक्षात आलं तुझी तो विचार काय होते काय नाही ते.
हं.
पण मी म्हणलो पाहू बाबा हिच्या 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 विचाराने होऊ द्या, कारण आमच्या विचाराने झालं म्हणजे तुम्ही उखड उखडायच्या भाऊ म्हणून बस.
नाही ते ना फोन पेला पैसे नव्हते, ते मला कळून जायला होते, पण मग थोडंसं करावं लागतं ना.
लई सुंदर दिसत आहे तुम्ही जागे.
हं, असं सुंदर.
हं. तुम्ही एवढ्या सुंदर दिसत आहे, तर तुमचा नवरा तुम्हाला पैसे का देत नाही बरं?
देतो माझा नवरा पैसे मला, थोडी कडकी चालू आहे त्यांची.
हं?
जा आता मध्ये.
एक काम कर.
पण चला.
हं? चल मग काय
आता तुम्ही पैसे घेणार नाही मग मला काय ते.
सोडून देतो तुला पैसे सोडून देतो ना.
रोजच येत जा असं पार्सल घेऊन, मी रोज मागवत जाईल.
हा?
रोज.
रोज नको मागू, एवढ्याच पार्सल मध्ये पाहू आपण.
एवढंच काय.
आताशी तू आताशी तू परीक्षेला बसली, अजून उत्तीर्ण होती का नापास होती का पास होती ते पाहू ना आपण. थांब ना.
चला ना.
हं?
चला.
ओ बाबा. हिच्या आईला हिच्या आईच्या गावात लय ढवळे या आईला का बाई बायको मोकार काळी ते हात लावायचं म्हणून तरी वाईट नाही का ढवळा माल जरा.
कट.